नमस्कार, मी दिलीप दत्तराव गिराम, प्रभाग क्रमांक चारमधून भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उमेदवार म्हणून उमेदवारी मागत आहे, इच्छुक आहे.
आपण मनपा निवडणूक लढणार.
जनतेचे प्रश्न आहेत जे मार्गी लावायचे, विकास कामं वार्डातले, त्याच्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी जनतेत सतत काम करत आहे, समाजसेवा करत आहे जनतेची. आणि आमच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, आमदार माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, सुरेशराव वरपुडकर साहेब, महानगरचे जिल्हाध्यक्ष आनंद शिवाजीराव भरोसे भाऊ आणि ग्रामचे जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे यांच्या नेतृत्वाखाली मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. प्रभाग चारमध्ये ना ड्रेनेजचा नालीचा प्रश्न आहे, अंडरग्राऊंड नालीचा, त्याच्यासाठी आणि रस्त्याचे प्रश्न आहेत. विविध असे विकास कामं करण्याचा उद्देश आहे.
प्राधान्य आपण करणार आहेत प्रभागातील जे राहिलेले काम आहेत?
होय, रस्ते राहिलेले आहेत आणि पाईपलाईन आलेले न- पाठीमागं नळाची, त्याच्यासाठी प्रयत्न करेल. आरोग्याच्या प्रभाग क्रमांक चारमध्ये आरोग्याचे स- समस्या आहेत, त्याच्यासाठी मी महिलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी आरोग्य केंद्र उभारणार आहेत. प्रभाग क्रमांक चार हा काही भाग स्लम एरिया आहे, त्यासाठी आरोग्याचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मी मार्गी लावेल. आणि जे M P S C, U P S C मुलाच्या स्टडी सर्कल या वार्डामध्ये मी उभा करेल आणि व्यायामशाळा, वाचनालय आणि जे भर घरकुलचा प्रश्न आहे, काही जणांना घरकुलं मिळवून दिलेले आहेत मी. आणि आणखीन निवडून आल्यावर आणखीन लोकांना जास्तीत जास्त कसं घरकुल भेट भेटल यासाठी मी प्रयत्न करेल.